जमा झालेला आहे. तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का चेक करा. याचा एक स्क्रीनशॉट तुम्हाला दाखवतो. ज्या शेतकऱ्याला पैसे आले त्या शेतकऱ्याने आपल्याला सेंड केलेला आहे. सकाळी 9 वाजून 42 मिनिटाला काल शेतकऱ्याच्या खात्यात पैसे जमा झाले. Dear customer, DBT government payment तुमचं 6348.18 रुपये एवढे शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेले आहेत. त्यामुळे तुम्हाला सुद्धा पैसे आले असतील तर नक्की चेक करा. त्यासोबत आता 2024चा पीक विमा जो आहे तो नक्की त्या ठिकाणी भरा, शासनाने सूचना दिलेली आहे. रब्बी हंगाम शेतकरी पीक नोंदणी कालावधी जो वाढवण्यात आला आहे तो 1 डिसेंबर पासून ते 15 जानेवारी पर्यंत आहे. त्यामुळे सगळ्या शेतकऱ्यांनी हा पीक विमा नक्की त्या ठिकाणी भरा. आता जर पाहिलं असेल ही माहिती संपूर्ण शेवटपर्यंत बघा. आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे थांबलेली नुकसानची भरपाई होती, ही वाटपाची प्रक्रिया त्या ठिकाणी सुरू झाली. अनेक शेतकऱ्याच्या खात्यामध्ये हा पीक विमा जमा झाला, जो तुम्हाला स्क्रीनशॉट दाखवलाय. पुन्हा सुरू होत आहे. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आहे. कृषी विभागाने नुकतीच केलेल्या घोषणेनुसार रब्बी हंगामातील जो पीक विमा आहे याची जी थकीत रक्कम राहिली होती ती शेतकऱ्याच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे या निर्णयामुळे राज्यातील लाखो जे शेतकरी आहेत त्यांना दिलासा मिळाला आहे. कृषी विभागाच्या अहवालानुसार रब्बी हंगामातील पीक विम्यासाठी एकूण त्या ठिकाणी 404 कोटी रुपयाची भरपाई देण्यात येणार आहे. यामध्ये नैसर्गिक आपत्तीमुळे झालेल्या स्थानिक नुकसानीसाठी एक 250 कोटी रुपयाचा विशेष निधीची त्या ठिकाणी तरतूद केलेली आहे. त्यासोबत जर पाहिलं असेल तर पीक कापणी प्रयोगावर आधारित 163 कोटी रुपयाचं आणि काढणी पश्चात घटकांसाठी 123 कोटी रुपयाची भरपाई निश्चित करण्यात आली आहे. आतापर्यंत जर पाहिलं असेल तर 99 कोटी रुपयाची रक्कम ही शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्यात आलेली आहे आणि उर्वरित जी रक्कम आहे ती सुद्धा लवकरच जमा करण्यात येत आहे किंवा जमा होत आहे. अनेक शेतकऱ्यांना जमा झाली, तुम्ही सुद्धा चेक करायचं आहे. विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे ही प्रक्रिया काही काळ थांबली होती. पीक विमा कंपन्यांनी कृषी विभागाच्या मार्गदर्शनाखाली एकंदरीत पाहिलं तर 317 कोटी रुपयाची रक्कम निश्चित केली होती. त्यापैकी 268 कोटी रुपयाची भरपाई देण्याची प्रक्रिया सुरू होती. मात्र आचारसंहिता लागली मधामध्ये आणि यामुळे ही प्रक्रिया विलंबित झाली, थांबली, लांबली. आता आचारसंहिता संपल्यानंतर कृषी विभागाने या प्रक्रियेला पुन्हा गती देण्याचा निर्णय घेतला आहे आणि ज्या जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांना 300 कोटी रुपयाचा पीक विमा वितरित होत आहे. त्यामध्ये अनेक शेतकरी तुम्हाला सुद्धा पैसे आलेत का चेक करा. त्याचबरोबर प्रधानमंत्री पीक विमा योजना ही शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाची सुरक्षा कवच ठरली आहे. या नैसर्गिक आपत्ती आणि अवकाळी गाव पाऊस आहे, गारपीट आहे, कीड रोगामुळे होणारं नुकसान जे आहे याच्या भरपाई या योजनेतून मिळते. विशेषतः रब्बी हंगामात होणाऱ्या नुकसानीसाठी अत्यंत महत्त्वाची योजना शेतकऱ्यांना मोठा आधार देते, दिलासा देते. यंदाच्या हंगामात अनेक भागात नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्याचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं होतं, त्यामुळे ही भरपाई त्यांच्यासाठी महत्त्वाची ठरणार आहे.
हे जे भरपाई आहे नुकसानीची वाटपाट पारदर्शकता येण्यासाठी कृषी विभागाने विशेष यंत्रणा उभारली आहे आणि त्यामुळे जिल्हा स्तरावर विशेष समित्या स्थापन करण्यात आल्या असून या समित्या शेतकऱ्यांची जी तक्रार आहे त्या तक्रारीचं त्वरित निराकरण करतील. शिवाय पीक विम्यावर थकीत जी भरपाई असणार आहे त्यावर सुद्धा लवकरात लवकर वितरित करण्यासाठी दबाव टाकण्यात येत आहे आणि अनेक शेतकरी नाही तर लाखो शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा झाले, काल जमा झाले, परवा जमा झाले आणि या ठिकाणी तुमचे पैसे आज सुद्धा जमा होतील. त्यामुळे शेतकऱ्यांनी मात्र या प्रक्रियेत सहकारी सहभाग घेणं अत्यंत गरजेचं आहे. सक्रिय सहभागामुळे त्यांनी आपले बँक खातं अद्ययावत ठेवणं, अपडेट करणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आधार कार्ड असेल आणि इतर आवश्यक कागदपत्रे तयार ठेवणं सुद्धा गरजेचं आहे. पीक नुकसानीसाठी पुरावे, त्याचबरोबर फोटो आणि संबंधित दस्तऐवज व्यवस्थित जपून ठेवले पाहिजेत. नुकसान भरपाईच्या रकमेबाबत काही शंका असल्यास शेतकऱ्यांनी स्थानिक कृषी अधिकारी जे आहेत, ज्याला कृषी म्हणतात, त्यांशी संपर्क साधायचा आणि अधिकृत जी वेबसाईट आहे ती वेबसाईट सुद्धा चेक करायची. त्यासोबत विशेष म्हणजे कृषी विभागाने 1000 रुपयापेक्षा कमी रकमेची जी भरपाई आहे असे जे प्रकरण होते हे थांबवले आहे. या निर्णयामागे प्रशासकीय खर्च आणि वेळेचा विचार करण्यात आला आहे. मात्र मोठ्या रकमेच्या भरपाईसाठी पात्र असलेल्या शेतकऱ्यांना त्यांच्या बँक खात्यात हे थेट पैसे जमा केले जातील. त्यामुळे ज्या ज्या शेतकऱ्यांना पैसे आले असतील त्यांसाठी चांगली बातमी आहे. बाकी शेतकऱ्यांना जर पैसे आले नसतील तर त्यांना सुद्धा पैसे येतील. सोबत 2024चा सुद्धा रब्बी हंगाम जो आहे त्याची पीक नोंदणी नक्की करून घ्या. 1 डिसेंबरपासून ते 15 जानेवारी त्याची मुदत आहे. हा व्हिडिओ आवडला तर नक्की सर्व शेतकऱ्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक सुद्धा नक्की करून द्या. नवीन असताना चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब सुद्धा सर्व शेतकरी बंधूंनी नक्की.